श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापनेच्या दरम्यान सुतक मासिक धर्म आल्यास काय करावे, त्याचप्रमाणे मुलगी जर का बाळंतपणाला आलेली असल्यास काय करावे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर घटस्थापना म्हणजे एक शारदीय नवरात्र आता तीन ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबरपर्यंत आहे आणि बारा ऑक्टोबरला हा दसरा आहे. म्हणून या घटस्थापनेच्या दरम्यान आपल्या कुलदेवतेचा मान सन्मान करायला विसरू नका, कारण कुलदेवतेचा मान सन्मान ज्या घरामध्ये होतो त्या घरामध्ये देवीचा आशीर्वाद पूर्ण वर्षभर आयुष्यभर हा टिकतो. म्हणून कुलदेवतेचा मान सन्मान या नवरात्रामध्ये करणे अतिशय आवश्यक असते. पण अशा काही गोष्टी असतात की ज्यामुळे आपल्याला बाधा येतात, जसे की सूतक, मासिक धर्म आणि बाळंतपण. तर सूतक जर का तुमच्या घरामध्ये अचानक पडल्यास, जर का सूतक आधी पडल्यास, सूतकाचे काही दिवस होऊन गेल्यास, मग काही शेवटच्या चार पाच दिवसांमध्ये, सात आठ दिवसांमध्ये हे नवरात्र येत असल्यास काय करावे? जर सूतक आधी होऊन गेले तर तुम्हाला ब्राह्मणाला आपल्या घरी बोलवायचे आहे आणि मग ब्राह्मणाच्या हातून घटस्थापनेचा विधी आपल्या घरी करायचा आहे, कारण सूतक हे तेरा दिवसांचे असते आणि आधी जर का काही दिवस सूतकातले सात आठ दिवस होऊन गेले तर उरलेल्या तीन चार दिवसांचा आपल्याला काही फारसा फरक पडत नाही. म्हणून ब्राह्मणाच्या हातून किंवा तुमच्या एखाद्या मुलीच्या हातून किंवा तुमच्या नंदेच्या हातून तुम्हाला घटस्थापना तुमच्या घरामध्ये करून घ्यायची आहे. सूतकाचे जे दिवस असतात ते दोन तीन दिवस घटस्थापनेची, नवरात्रीची जी कोणती सेवा असते, आरती, नैवेद्य या गोष्टी तुम्हाला त्यांच्या हातून करून घ्यायच्या आहे आणि मग उरलेल्या दिवसामध्ये राहिलेली सेवा तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे. आणि या गोष्टी झाल्या सूतक आधी पडल्यास. पण जर का सूतक घटस्थापना बसल्यानंतर पडल्यास काय करावे? तर सूतक हे कधी कोणाला कसं पडेल ते सांगता येत नाही, कारण या गोष्टी नैसर्गिक असतात, देवानेच या गोष्टी घडवून आणलेल्या असतात. म्हणून घटस्थापना जर का आपण केली त्यानंतर मधातच सूतक पडले तर तडकाफडकी आपले देव हलवून त्यांना विसर्जन करायचा प्रयत्न करू नका, कारण यामुळे देवी मातेचा आशीर्वाद तर आपल्याला मिळणारच नाही, शिवाय तिच्या कोपालासुद्धा आपल्याला सामोरे जावे लागेल, कारण आपण तिला अतिशय आनंदाने आपल्या घरी आणले आणि मधातच अशा गोष्टी घडल्यास मधातच तिला हलवून ते घटाला हलवून सोडून देणे योग्य आहे का? तर नक्कीच नाही. म्हणून तुम्हाला अशा वेळी काय करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये ज्याला सूतक नसेल तसा तुमचा नातेवाईक जवळचा, ती अस ती कोण असू शकते तर ती तुमची मुलगी असू शकते, ती तुमची नणद असू शकते, ती तुमची एखादी जिवलग मैत्रीण असू शकते किंवा अजून कोणी तुमच्या नात्यातल्या अशी व्यक्ती असू शकते, आत्या वगैरे असू शकते की जी जिला ते सूतक लागू होत नाही, तिला आपल्या घरी बोलवा आणि मग तिच्या हातून शेवटचे जे तीन चार दिवस किंवा जेवढे दिवस राहिले असतात तेवढी सेवा तिच्या हातून तुम्ही करून घ्या आणि घटस्थापना पूर्ण नऊ दिवस आपल्या घरामध्येच होऊ द्या.
कारण नवरात्र हे वर्षातून एकदाच आपल्या घरी होत असते. एकदाच खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण कुलदेवतेची सेवा आपण करत असतो. म्हणून अशा वेळी ते सेवा मानसन्मान दुसऱ्याच्या हातून का होईना पण आपल्या घरामध्ये करायला विसरू नका. आणि तसेच मासिक धर्म आल्यास आता बऱ्याच बायका गोळ्या घेतात, पण त्यामुळे त्यांना अनेक प्रकारचे त्रास होतात. ज्या कोणी घेत नसणार त्यांना जर का मधातच मासिक धर्म आल्यास याच गोष्टी कराव्या. जसे की मासिक धर्म आधी आल्यास तुम्ही तुमच्या घरी तुमचे मिस्टर असतात, तुमचा नवरा असतो, त्यांच्या हातनं घटस्थापना करून घ्यावी. आणि ते जर का मान्य नसल्यास, त्यांना येत नसल्यास किंवा त्यांना करायचे नसल्यास, आता अनेकांच्या घरी माणसं देवाला हातच लावत नाही, मग काय करायचे? तर मग तुम्हाला तुमच्या अशाच जवळच्या व्यक्तीला बोलवायचे आहे आणि घटस्थापना करून घ्यायची आहे. तर अनेकांच्या घरी सासूबाई दूर राहतात, त्या येत नाहीत, पण अशा वेळेस आवर्जून बोलवा आणि त्यांच्या हातून घटस्थापना करून घ्या. तुमची आई असल्यास आईला बोलवा, तिच्या हातून घटस्थापना करून घ्या. आणि तुमच्या चार पाच दिवस झाल्यानंतर मग तुम्हाला देवीची सेवा ही करायचीच आहे, पण फक्त विटाळ आला म्हणून ती सेवा करणं सोडू नका. या गोष्टी झाल्या आधी आल्यास, पण जर का नंतर आल्यास काय करावे? नंतरही आल्यास याच गोष्टी कराव्या. तुमच्या आईला, बहिणीला, आत्याला, नंदेला, जी जी कोणी तुमच्या सोसा तुमच्याशी जवळची असेल तिला बोलवावे आणि करायला लावावे. आणि जर का तुमच्या घरी तुमची तुमचे मिस्टरच या सगळ्या गोष्टी बघत असल्यास प्रश्नच नाही, दुसऱ्या कोणाला बोलवायची गरजच नाही. फक्त दिवसभर सकाळी ते ऑफिसला जायच्या अगोदर त्यांच्याकडनं दिवा व्यवस्थित करून घ्यावा, त्यांनाच आरती करायला लावावी आणि मग संध्याकाळी ऑफिसवरून आल्यावर हातपाय धुवून स्वच्छ अंगावर गोमूत्र वगैरे टाकून मग देवाजवळ पुन्हा जाऊन त्यांना दिवा पुन्हा व्यवस्थित बघायला लावावा, कारण आपला नऊ दिवसाचा दिवा हा अखंड असतो. ते करत असल्यास समस्याच राहत नाही. तीन चार दिवसानंतर पाचव्या दिवसापासून तुम्ही देवीच्या सेवा आराधना करायला मोकळ्या. हे झालं सुतक आणि मासिक धर्मांच्या धर्म आल्यास काय करायचे. त्याचप्रमाणे बाळंतपण, आता मुलीचे बाळंतपण कोणत्या महिन्यात येणार हे आपण सांगू शकत नाही. तर मग जर का ते याच नवरात्राच्या काळामध्ये येत असल्यास अनेकांच्या घरी असं असतं की हातबोट होतं, लागबिलग होते, तर मग काय करायचे? तर बाळंतपण हे अतिशय सुंदर देणगी आहे जे देवाने आपल्या घरामध्ये एक देवाचं स्वरूप पाठवलं आहे. मग त्याचं लागबिलग देवालाच होईल का बरं, हा विचार तुम्ही एकदा करायला हवा. फक्त स्वच्छता आपल्या घरामध्ये पाळावी, कारण जर का बाळंतपण मुलगी आलेली असल्यास आपलं तिला दुसऱ्या खोलीमध्ये ठेवावे आणि आपले जे देवघर असते, जी पूजा असते दुसऱ्या खोलीमध्ये ठेवावी, कारण बाळा जिथे असते तिथे थोडा तिथे थोडाफार गोष्टी या होणारच आणि देवांच्या समोर आपण स्वच्छता ही पाळत असतो. पण जर का तुमच्याकडे एकच रूम असल्यास तर मग काय करावे, तर एका बाजूला आपल्या मुलीला ठेवावे आणि दुसऱ्या बाजूला आपल्या आईला ठेवावे, म्हणजेच घटस्थापना करावी. तर या गोष्टी तुम्हाला तुमच्या घरी करायच्या आहेत आणि आवर्जून तुम्हाला घरामध्ये जेव्हा तुम्ही बाळाजवळ जाल, जेव्हा बाळाचं आवराल तेव्हा ते आवरल्यानंतर जेव्हा देवाजवळ जाल तेव्हा स्वच्छ पुन्हा हातपाय धु हातपाय धुवायचे आणि मग देवाजवळ बसायचे. हा थोडाफार त्रास होईल, पण चुकूनही घटस्थापना बसूच नाही या गोष्टी करायच्या नाही, कारण घटस्थापना ही वर्षातून एकदाच येत असते आणि त्यामुळे या वर्षभराची सेवा आपल्याला या नऊ दिवसामध्ये पूर्णपणे करून घ्यायची असते. म्हणून घटस्थापना हे कोणतेही कारण असल्यास तुम्ही करायला विसरू नका आणि या छोट्या छोट्या समस्या देवीच्या पूजेच्या मधामध्ये चुकूनही आणू नका. काही ना काही, कारण ज्याला करायचं असते तो कशातूनही मार्ग काढून देवाची सेवा हे करतो म्हणजे करतोच, आणि ज्याला करायचे नसते त्या छोट्या मोठ्या गोष्टींचे बहाणे मारून या गोष्टी करत नसतात. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करणे सोडून द्या आणि आपल्याला आपल्या देवी आईची सेवा आराधना करायची आहे आणि तिचा आशीर्वाद मिळवायचा आहे, हीच गोष्ट लक्षात ठेवा. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापनेच्या दरम्यान सुतक, मासिक धर्म आल्यास काय करावे आणि तसेच बाळंतपण असल्यास काय करावे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.